मित्रांनो नमस्कार. आईवडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या व्हिडिओची मी सुरुवात करतो. मित्रांनो, आज आपल्या भारतामध्ये जर पाहिलं तर शेअर मार्केटला दीडशे वर्ष होऊन गेले भारतामध्ये शेअर मार्केटची सुरुवात होऊन, पण तरी पण अजून आपल्या मराठी माणसांमध्ये काही लोकांच्या मनामधून अजून शेअर मार्केटची भीती पूर्णपणे गेलेली नाही आहे. दहा टक्के लोक आहे मराठी माणसांमध्ये जे लोकांनी आता थोडीशी भीती गेलेली आहे, सुरुवात केलेली आहे, पण तरीही अजून नव्वद टक्के लोकांच्या मनामधून शेअर मार्केटची भीती मराठी माणसाच्या अजून गेलेली नाही आहे. लोकांना वाटतं हे आपलं काम नाही किंवा शेअर मार्केटमध्ये मला खूप मोठे पैसे टाकावे लागतात, शेअर मार्केट आपलं काम नाही, शेअर मार्केट मोठ्या लोकांची कामं आहेत, मला इंग्लिश येत नाही, मला जमल का शेअर मार्केट, बरोबर का नाही? अशा अनेक, आणि शेअर मार्केटमध्ये नुकसान होतं, शेअर मार्केट जुगार आहे, बरोबर का नाही? ह्या अशा बऱ्याच संकल्पना आपल्या मराठी माणसाच्या डोक्यामध्ये पहिल्यापासून र वर्षानुवर्ष म्हणजे ते रुतवले गेलेले आहेत. आणि त्याचा परिणाम असा आहे की बरेच लोक अजूनही काय होत आहेत, मार्केटमध्ये काम करायला किंवा शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला मित्रांनो घाबरत आहेत. आपल्या माणसाची बघा, आपल्या माणसाची गुंतवणूक कशामध्ये, आपले लोक आपली संपत्ती बनवत आहेत एक रिअल इस्टेटच्या माध्यमातून, म्हणजे जमिनी घेतील, जमिनीच्या माध्यमातून संपत्ती बनवतील, प्लॉट घेतील किंवा फ्लॅट घेतील, बरोबर ना, त्याच्या माध्यमातून संपत्ती बनवतात किंवा सोन्याच्या माध्यमातून, गोल्डच्या माध्यमातून आपली मराठी माणसं संपत्ती गो म्हणजे जमा करतात किंवा संपत्ती बनवतात किंवा ते इन्शुरन्समध्ये पैसे टाकतात, एफ डीच्या माध्यमातून ते पैसे जमा करतात. तर असे गोष्टी आहेत मित्रांनो की ज्याच्यामध्ये आपला मराठी माणूस काय करतोय, वर्षानुवर्ष तो इन्व्हेस्टमेंट करतोय. पण ह्याच्यामध्ये बघा, म्हणजे प्रॉब्लेम कुठे आहे माहिती आहे का, जर आपल्या जर आपण जर सुरुवात केली नाही शेअर मार्केटमध्ये आत्ता, तर आपली पुढची पिढी आपल्याला खूप म्हणजे काय त्याला ते कोसणं म्हणतो ना आपल्या मराठी भाषेमध्ये, तर तुम्हाला शंभर टक्के पुढची पिढी आपल्याला कोसल्याशिवाय किंवा आपल्याला नावं ठेवल्याशिवाय राहणार नाही. कारण आत्ताच बघा, आत्ताच आम्ही बघतो की मी लेक्चर घेतो बरेच, आणि लेक्चरमध्ये बरेच लोकं सांगतात की सर आमच्या वडिलांनी जर हे चालू केलं असतं तर बरं झालं असतं, आम्ही जर दहा वर्षापूर्वी तुम्हाला भेटलो असतो तर बरं झालं असतं, किंवा मी आज जर ह्या पंधरा वर्षापूर्वी वीस वर्षापूर्वी जर शेअर्स घेतले असते, मला हा एक व्यक्ती भेटला होता, त्यांनी सांगितलं होतं मला शेअर्स घ्या, पण मी घेतले नाहीत किंवा मी चुकीच्या पद्धतीने काम केलं, असे बरेच लोकं मार्केटमध्ये मित्रांनो फीडबॅक देतात. आणि मग हाच फीडबॅक जर आपण आज सुरुवात नाही केली, आज जर आपण जर पुढाकार नाही घेतला, आज जर आपण शेअर मार्केट शिकून नाही घेतलं, तर पुढच्या दहा पंधरा वीस वर्षानंतर आपली मुलं मित्रांनो म्हणतील की माझ्या वडिलांनी केलं तर केलं असतं तर बरं झालं असतं, आमच्या वडिलांनी सुरुवात केली असती, त्यांनी काही इन्व्हेस्टमेंट केली असते तर आज आम्हाला स्ट्रगल करावं लागलं नसतं. तर हेच मला तुम्हाला सांगायचं आहे की घाबरू नका. शेअर मार्केट म्हणजे काय आहे, जसं आपण सोनं घेतोय, गोल्ड घेतोय, बरोबर का नाही, म्हणजे काय करतोय, गोल्डची किंमत पण खालीवर होती का नाही. बघा आपण सोनं घेतो, समजा पन्नास हजारांनी घेतलं तर ते पन्नासवरून पंचेचाळीस पण गेलं, परत पंचावन्न साठ पण गेलं, कोणी साठ हजारांनी घेतलं तर साठवरून पंचावन्न पण आलं, परत खाली, परत पासष्ट पण गेलं, म्हणजे हे खालीवर होत राहणार आहे. सोनं खालीवर होतंय, आपले भाजीपाल्याचे रेट खालीवर होतात, ज्वारी बाजरीचे रेट खालीवर होतात, तसंच शेअरचे रेट खालीवर होतात. लोकांना फक्त हे ऑनलाईन दिसतं समोरासमोर सारखं हलताना, म्हणून लोकांना वाटतं हे जुगार आहे, ह्याच्यामध्ये रेट ह्याच्यामध्ये नुकसान होतं. पण तसं नाही मित्रांनो, शेअर्स ही काय आपली एक संपत्ती आहे. जशी आपण जमिनीमध्ये संपत्ती गोळा करतोय, बँकेमध्ये, तसं आपल्या शेअर्सच्या माध्यमातून आपल्याला संपत्ती गोळा करता आली पाहिजे. आणि मराठी माणसाने चांगल्या चांगल्या कंपन्यांचे शेअर्स आपल्या संपत्तीमध्ये पाहिजे. मी नेहमी उदाहरण देतो आहात की बाबा दो दोन हजार साली ज्याने पाच लाखाचे स्टेट बँकेची एफ डी केली तर त्याचे दोन हजार चोवीसपर्यंत झाले पंचेचाळीस पन्नास लाख रुपये. बघा, पाच लाखाचे चोवीस वर्षामध्ये झाले पन्नास लाख रुपये एफ डीचे. पण हे जर त्याच स्टेट बँकेचे शेअर्स घेतले असते पाच लाखाचे तर आज झाले साडे साडे चौदा कोटी रुपये. म्हणजे पाच लाखाचे पन्नास लाख कुठं स्टेट बँकेच्या एफ डीमध्ये आणि पाच लाखाचे साडे चौदा कोटी कुठं स्टेट बँकेच्या शेअर्समध्ये. सेम, फक्त स्टेट बँकेमध्येच एफ डी करायच्या ऐवजी स्टेट बँकेचेच शेअर्स घेतले असते तर मित्रांनो एवढा फरक पडतोय. लक्षामध्ये अशी बरीच उदाहरणं आहेत. तर मला सांगायचं आहे काय की आपल्या डोक्यामधली भीती काढून टाका पहिल्यांदा. आपण जर आज सुरुवात नाही केली, आज जर आपण शिकून नाही घेतलं तर मित्रांनो आपण जमान्याच्या पाठीमागे राहणार हे शंभर टक्के नक् नक्की आहे. लक्षामध्ये? हां, मी म्हणत नाही सगळंच नाही आपल्याला पैसे टाकायचे शेअर मार्केटमध्ये. एक पन्नास टक्के संपत्ती आपली रिअल इस्टेटमध्ये, आपल्या जमिनीमध्ये, फ्लॅटमध्ये, आपल्या प्लॉटमध्ये ठेवा. पंचवीस टक्के संपत्ती गोल्डमध्ये ठेवा, सोनं घ्या पंचवीस टक्के अमाऊंट संपत्तीचं, आणि पंचवीस टक्के संपत्ती शेअर्समध्ये चांगल्या चांगल्या कंपन्यांच्या शेअर्सच्या माध्यमातून मित्रांनो तुम्ही बनवा. असं जर तुम्ही केलं तर एक येणाऱ्या काळामध्ये एक चांगली ग्रोथ आपल्याला फ्युचरमध्ये मिळेल आणि एक मोठी संपत्ती आपली बनेल, जेणेकरून आपल्याला दहा वर्षानंतर पंधरा वर्षानंतर पैशांसाठी काम करावं लागणार नाही, तो पैसा आपल्यासाठी काम कराल. आणि एकदम सोपं आहे शेअर मार्केट, लक्षात घ्या. तुम्हाला इंग्लिश लिहिता वाचता येत नाही, काळजी करू नका, तुम्ही पूर्ण गायडन्स दिला जाईल. आपल्याकडे शेअर मार्केटचे वेगवेगळे कोर्सेस आहेत. Master in trading and investment नावाचा आपला कोर्स आहे. घर बसल्या तुमच्या वेळेप्रमाणे तुम्ही ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने तो कोर्स करू शकता. त्याची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. एक सत्तर सत्तावन्न दहा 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 हा नंबर सेव्ह करून ठेवा भारती शेअर मार्केट नावाने, आणि त्या नंबरला कॉल करा, व्यवस्थित समजून घ्या. सगळे आपली मराठी टीम आहे. आणि मित्रांनो step by step Bharti share मार्केटसोबत मित्रांनो जोडले जा आणि आपण सगळं समजून घ्या ना, एक हळूहळू काम सुरू करा, फक्त घाबरू नका, सुरुवात करा. कारण हजारो मैलांचा प्रवास पहिल्या पावलाने सुरू होतो. त्यामुळे बऱ्याच लोकांच्या मला येत होत्या की कमेंट सर आम्हाला लोक नावं ठेवतात, जुगारे असे. तर ह्या जुन्या संकल्पना किंवा हे जुनाट विचार डोक्यामधून काढून टाका. नवीन चेंज, नवीन बदल ॲक्सेप्ट करा. बदलासोबत जर आपण चाललो, काळासोबत जर आपण एक्सपा जर सुद हे झालो, अपडेट झालो. मोबाईलसुद्धा पंधरा दिवसाला अपडेट येते बघा मोबाईलमध्ये. मग आपण आपण स्वतःला कधी अपडेट करणार? तर स्वतःला अपडेट करा, शिकून घ्या नवीन नवीन इन्व्हेस्टमेंटचे पर्याय. नेक्स्ट तुम्हाला कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओ पाहिजे तर त्याचंही काही तुमचं सजेशन असतील तर ते देखील मला मित्रांनो कमेंटमध्ये कमेंट करून सांगा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.